सुशीलकुमार पावरा यांच्या नामांकनासाठी 23 एप्रिल 2024 रोजी तुफान बाईक रॅली. 500 बाईक रॅलीत सामील होणार गोपाल भंडारी. शहादा नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांचे अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी बिरसा फायटर्स संघटनेकडून तुफान बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीत 500 पेक्षा अधिक बाईक रॅलीत सामील होतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. नंदुरबार लोकसभा क्षेत्रात काँग्रेस व भाजप उमेदवारांना टक्कर देणारे एकमेव लोकप्रिय अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांच्या नामांकनसाठी बाईक रॅली आयोजित करण्यात आली आहे. तरी या बाईक रॅलीत जास्तीत जास्त बांधवांनी सहभागी व्हावे असे आवाहन गोपाल भंडारी बिरसा फायटर्स पदाधिकारी यांनी केले आहे. बाईक रॅलीचे परवानगी पत्र जिल्हाधिकारी नंदुरबार, पोलीस अधीक्षक नंदुरबार, पोलीस निरीक्षक नंदुरबार व तहसीलदार नंदुरबार यांना देण्यात आले आहे. सुशीलकुमार पावरा यांना शहादा, शिरपूर, धडगाव, अक्कलकुवा, साक्री, नवापूर, तळोदा, नंदुरबार अशा 8 तालुक्यातील अनेक गावांचा जोरदार पाठिंबा मिळाला आहे. तसेच 58 पेक्षा अधिक संघटनांनी जोरदार पाठिंबा दिला आहे. विद्यार्थी व शिक्षक संघटनांनी पाठिंबा दिला. मराठा समाजाचाही पाठिंबा मिळाला आहे. सर, आमचे पोस्टल मतदान तुम्हालाच, असे म्हणत सरकारी कर्मचाऱ्यांनी पाठिंबा दिला आहे. आम्ही फक्त अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांनाच मतदान करणार असा ठाम निर्धार चुलवड ग्रामस्थांनी केला आहे. साखर कारखाना कामगार व शेतकऱ्यांनीही पाठिंबा दिला आहे. स्थलांतरित मजुरांनीही आम्ही सुशीलकुमार पावरा यांनाच मतदान करायला येणार असे म्हणत पाठिंबा दर्शविला आहे. मुस्लिम बांधवांनीही पाठिंबा दिला आहे. त्यामुळे नंदुरबार लोकसभेची निवडणूक अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा हे 100% जिंकतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. त्यांच्या नामांकनासाठी आयोजित तुफान बाईक रॅली बघण्यास जनता उत्सुक झाली आहे. Bureau report, Maybhumi news Maharashtra. Sushilkumar Pawara यांच्या नामांकनासाठी 23 एप्रिल 2024 रोजी तुफान बाईक रॅली. 500 बाईक रॅलीत सामील होणार गोपाल भंडारी. शहादा नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांचे अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी बिरसा फायटर्स संघटनेकडून तुफान बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीत 500 पेक्षा अधिक बाईक रॅलीत सामील होतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.
नंदुरबार लोकसभा क्षेत्रात काँग्रेस व भाजप उमेदवारांना टक्कर देणारे एकमेव लोकप्रिय अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांच्या नामांकनसाठी बाईक रॅली आयोजित करण्यात आली आहे. तरी या बाईक रॅलीत जास्तीत जास्त बांधवांनी सहभागी व्हावे असे आवाहन गोपाल भंडारी बिरसा फायटर्स पदाधिकारी यांनी केले आहे. बाईक रॅलीचे परवानगी पत्र जिल्हाधिकारी नंदुरबार.